नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी CLUB या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत मृत्यूनंतर आत्म्याचे प्रवासाचे टप्पे, ज्यामध्ये कब्र, आत्मा, योग, मोक्ष आणि विविध पुराणकथा समाविष्ट आहेत. तुम्हाला कधी विचार केला आहे का की मृत्यू हा फक्त शरीराचा शेवट आहे का, की आत्मा त्यावेळी एक अत्यंत गूढ प्रवास सुरू करतो, ज्यामध्ये त्याला अनुभव, कर्मफळ, न्याय आणि मोक्ष मिळतो? हा व्हिडिओ तुम्हाला आत्म्याच्या प्रवासाचे प्रत्येक टप्पा, आध्यात्मिक संदेश, पुराणकथा आणि जीवनातील उपयोग सविस्तर समजावून देईल. मृत्यू म्हणजे केवळ शरीराचा शेवट आहे, पण आत्म्याचा प्रवास सुरू होतो. शरीराचा अंत झाला की त्यातील आत्मा स्वच्छ आणि दिव्य स्वरूपात बाहेर पडतो. कब्र किंवा शवभूमी ही त्या प्रवासाची पहिली जागा आहे, जिथे आत्मा शरीरातून मुक्त होतो आणि त्याच्या कर्माचे फळ पाहते. पुराणानुसार मृत्यूच्या वेळी आत्मा कर्म आणि आध्यात्मिक तयारीवर आधारित पुढील प्रवासाला सुरुवात करतो. कब्र किंवा मृत्यूस्थळी आत्मा जिथे थोडा वेळ थांबतो, तिथे त्याचे अनुभव अत्यंत महत्वाचे असतात, कारण त्याद्वारे तो आपल्या कर्मांचे, जीवनातील चुका आणि पुण्याचे बोध घेतो. आत्मा आणि त्याचा प्रवास. शरीरातून बाहेर पडलेल्या आत्म्याला अनेक टप्प्यांतून जाण्याची प्रक्रिया होते. प्रथम आत्मा आपल्या आधीच्या कर्मांचे आणि जीवनातील महत्वाचे अनुभवांचे पुनरावलोकन करतो. त्यानंतर त्याला कर्मानुसार सुखद किंवा दुःखद अनुभव मिळतात. काही पुराणानुसार चांगले कर्म केलेल्या आत्म्यास शांत आणि दिव्य अनुभव मिळतात, तर वाईट कर्म केलेल्या आत्म्यास दुःखद आणि आव्हानात्मक अनुभव होतात. आत्म्याला या प्रवासात योग, ध्यान आणि आध्यात्मिक मार्गदर्शन खूप उपयोगी ठरते. जेथे जीवनात योग, ध्यान, पूजा आणि निष्ठा केली जाते, तेथे आत्मा सहजपणे पुढच्या टप्प्यात मार्गक्रमण करू शकतो. योग आणि आध्यात्मिक साधना. योग आणि ध्यान मृत्यू नंतरच्या आत्म्याच्या प्रवासात अत्यंत महत्वाचे आहेत. जीवनात केलेली साधना, ध्यान आणि पवित्र कर्म आत्म्याला प्रवासात शांती, स्पष्टता आणि आध्यात्मिक उन्नती देते. पुराणानुसार योग आणि साधना केल्यामुळे आत्मा कायमच्या चक्रात अडकत नाही आणि मोक्षाच्या दिशेने मार्गक्रमण सुरू करतो. सावित्री, अर्जुन, भिक्षू आणि महर्षींच्या कथांमध्ये असे अनेक उदाहरण आहेत की ज्यांनी जीवनात योग, साधना, निष्ठा आणि धर्माचे पालन केले, त्यांच्या आत्म्याचा प्रवास सहज, शांत आणि उन्नत झाला. मृत्यूनंतर आत्म्याचे प्रवासाचे अंतिम ध्येय म्हणजे मोक्ष, म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्ती.
मोक्ष मिळवण्यासाठी आत्म्याने सत्य, निष्ठा, प्रेम, समर्पण, योग आणि ध्यान ह्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. पुराणातल्या उदाहरणानुसार सावित्रीने आपल्या पतीसाठी केलेल्या निष्ठेने मृत्यूवर मात केली. संत आणि महर्षींनी साधनेने मोक्ष प्राप्त केला आणि योग्य कर्म, श्रद्धा आणि साधनेमुळे आत्मा जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त झाला. या उदाहरणांमुळे आपल्याला हे शिकायला मिळते की जीवनात केलेले प्रत्येक धर्मपरायण कर्म, साधना आणि निष्ठा आत्म्याला मोक्षाच्या दिशेने मार्गदर्शन करतात. जीवनात योग, साधना, ध्यान आणि निष्ठा करण्याने मृत्यूनंतर आत्म्याला शांत, स्पष्ट आणि सकारात्मक प्रवास मिळतो. आपल्या कर्माचे फळ, जीवनातील अनुभव आणि शिकवण आत्म्यास मार्गदर्शन करतात. मानसिक ऊर्जा, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक प्रगती वाढवण्यासाठी या टप्प्यांचा अभ्यास महत्त्वाचा आहे. जीवनात केलेले चांगले कर्म, निष्ठा आणि समर्पण मृत्यूनंतर आत्म्याच्या प्रवासासाठी मजबूत आधार तयार करतात. मित्रांनो, मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास अत्यंत गूढ, रहस्यमय आणि आध्यात्मिक आहे. कबर, आत्मा, योग, साधना आणि मोक्षाचे टप्पे आपल्याला शिकवतात की जीवनातील प्रत्येक कर्म, निष्ठा, प्रेम आणि समर्पण महत्वाचे आहेत. जर तुम्ही जीवनात धर्म, योग, साधना आणि निष्ठा ठेवली तर मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास सुखद, उन्नत आणि मोक्षाच्या दिशेने मार्गदर्शित होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये "मी आत्म्याच्या प्रवासाचा अभ्यास करणार" असे लिहा आणि मराठी CLUBला सबस्क्राईब करा, कारण इथं आपण जीवनात उपयोगी, आध्यात्मिक, रहस्यमय आणि प्रेरणादायक माहिती उलगडत आहोत, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक अर्थपूर्ण, शांत, समृद्ध आणि सकारात्मक बनवता येईल.